हॅलो, हाय सर्वांना, गुड इव्हिनिंग. तर अ, मी संध्याकाळच्या वेळेस व्हिडिओ काढत आहे, त्यामुळे मी गुड इव्हिनिंग म्हणत आहे सर्वांना. आणि ज्यावेळी सकाळचे व्हिडिओ काढते त्यावेळेस गुड मॉर्निंग बोलते. तर अ, ही जी आहे ना, तो गरम हीटर मागवलेला आहे, कारण खूप थंडी आहे. आणि तसं तर हे सुद्धा चालू असतं बरं का, पण अ, हे कधी कधी अ, घरमालक बंद ठेवायचे, त्यामुळे मग म्हटलं जाऊ दे. मग मला वाटतं वीस का पंचवीस डॉलरचा हा मागवलेला आहे. याच्यातून म्हणजे गरम अशी वाफ येते. तर आता ऑलरेडी मी चाललेली आहे आपणा बाजारामध्ये, थोडंफार काही ते साहित्य आणायचं आहे मला. यांना काही वेळ नसतो म्हणून म्हटलं चला आपणच घेऊन यावं. तर इथं आता इथं होम लिहिलेलं आहे. तर इंडियामध्ये आता पाच वाजून पाच मिनिट झालेले आहेत पहाटेचे. इथं दिसत असेल तुम्हाला ए एम. आणि वर दि अमेरिकेतलं टायमिंग आहे, सहा वाजून पस्तीस मिनिट झाले, पी एम आहे. तर अ, सर्वात पहिलं आता कसं इंडियातले पैशाची सवय झाली ते वेगळे होते आणि इथले कसे वेगळे आहेत, त्यामुळे मी अगोदरच घरीच जरा जुळणी केलेली आहे माझ्याकडे किती पैसे आहेत ते. तर अ, इथं आहे वन डॉलरच्या नोटा मी साईडला केल्यात आणि इथं पाच डॉलरची आहे अ, आणि अ, दहा डॉलरची एक आहे. पण बघा ना, दहा डॉलरची नोट आहे त्याच्यावरती वेगळाच असा शिक्का आहे आणि पाच डॉलरची आहे त्याच्यावरती हा फोटोवरचा वेगळाच आहे आणि वन डॉलरवरती वेगळाच आहे. आणि आपल्या इथं कसं असतंय ना, मग फक्त गांधीजींचं चित्र असतं. आणि तर ह्या नोटांची जरा सवय नाही आहे, मग तिथं गेल्यावर गडबड माझ्याकडून होऊ नये म्हणून मी अगोदरच वेगळे वेगळे काढले होते असे. म्हणलं जाऊ दे, असे जोडून वेगळे वेगळे असे पर्समध्ये ठेवून दिले का आपल्याला परत देताना सोपं जाईल. तर निघते मी आता आपणा बाजारामध्ये जायसाठी, थोडंफार सामान आणायचं आहे. तर बघू शकता तुम्ही किती अ, रात्र झालेली आहे आणि आता मला वाटतं टाय टाईम पण एवढं काही जास्त झालेलं नाही. चला मग भेटू पुढं. तर ऑलरेडी मी पोचलेली आहे इथं आपणा बाजारामध्ये. आता थोडंफार साहित्य घ्यायचं आहे ते घेते. सॉरी. तर इथं तर एवढी मोठी मसाल्यांची लाईन लागलेली होती, तुम्ही इथं बघू शकता. पण एवढ्या सगळ्या मसाल्याच्या लाईनमध्ये ना मला छोले मसाला आणि पनीर मसाला कुठेही भेटला नाही. ही पूर्ण ह्याकडची त्याकडला मसाल्याचीच लाईन आहे. बघा, एवढे सगळे मसाल्यामध्ये फक्त जे मला दोन मसाले पाहिजे होते ना तेच दोन मसाले नाही सापडले. तर मध सुद्धा इथं आहे, मध काय म्हणतात त्याला, मध सुद्धा विकायला आहे. बघा कसा दिसतोय जवळून, मी पहिल्यांदाच बघितलं. तसं तर बॉटलमध्ये असतो पण हा ओरिजिनल पहिल्यांदा बघितला मी. आणि तसं तर मी ना किसान जाम वगैरे बघितला होता, इथं तर बघा ना पपईचं सुद्धा जाम आहे, पहिल्यांदाच बघते मी. तर इथं बीटाचे सुद्धा तुकडे करून एकदम पॅक केलेले आहेत, कट करायचं टेन्शनच नको लोकांना. फ्रोझन वाटाणा आहे आणि इथं पुढं चवळीसुद्धा भिजवलेली आहे, पावटा आहे, परत छोले आहेत असे भिजवलेले बघा डब्यामध्ये. आणि इथं राजमा घेवडासुद्धा आहे, अशा पद्धतीने भिजवून डब्यामध्ये पॅक करतात.
तसं तर मला आता फ्रोझन वाटाणा घ्यायचा आहे, तर याच्यातलं एक पॅकेट घेते मी. आणि इथं समोसेसुद्धा विकायला होते. तर हे समोसे ना आहे असे आपण ओव्हनमध्ये वगैरे गरम करून खाऊ शकतो. आणि इथं तुम्ही बघू शकता एवढ्या प्रकारच्या रोट्या, पराठे वगैरे आहेत, खूप वेगवेगळ्या व्हरायटी आहेत. तर इथं जास्त करून ना लोक हेच पराठे किंवा रोट्या वगैरे खातात. दिसायला तर खरंच खूप छान दिसत आहे आणि खायला तर तुम्हाला सांगते याच्याहूनही छान टेस्ट लागते. पण कसं फ्रोझन एवढं छान नाही. साधी रोटीसुद्धा इथं बघा पॅक करून ठेवलेली आहे, जी आपण डेली पनीरसोबत खायला बनवतो ते सगळं असं म्हणजे. तर हा समोसा आहे, गरम करून आपण खाऊ शकतो. अशा पद्धतीने समोसे भेटतात इथं. आणि इथं रोट्या आणि सगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे पराठे सुद्धा आहेत इथं, तुम्ही बघू शकता. हे सगळं असं फ्रीजमध्ये ठेवलेलं असतं आणि इथं जास्त करून लोकांना असं हेच खातात नाही का. बघा खायला तर खरंच हे पराठे किंवा रोट्या सगळ्या मी खाऊन झालेल्या आहेत, कारण टेस्ट तर खरंच खूप छान लागते. पण कसं फ्रीजचं खाणं एवढं चांगलं नाही आहे. तर इथं बघू शकता तुम्ही आपली साधी रोटीसुद्धा इथं पॅक करून विकायला आहे. तर इकडं पराठा, रोटी वगैरे, नान असं सगळं ह्याच पद्धतीचं आहे इकडं फ्रीजमध्ये. आणि इथं बघा इडलीसुद्धा ऑलरेडी तयार झालेली आहे. ढोकळासुद्धा व्हाईट कलरचा आहे, येलो कलरचा आहे. आणि इथं वरती छोटे छोटे समोसे पण आहेत, मोदक पण विकत छोटे छोटे आहेत. कारलं सुद्धा इथं अमेरिकेमध्ये लोक कापायचा त्रास घेत नाहीत, कारलं सुद्धा कट करून ठेवलेलं आहे. आणि इथे तर सगळे मिक्स भाज्या चिरून ठेवलेल्या आहेत. लसूण सुद्धा सोललेला भेटतो इथं अमेरिकेमध्ये. खाली बघू शकता तुम्ही भेंडी सुद्धा चिरलेली आहे बघा ही. आणि तसंच इकडं काकडीचे सुद्धा काप केलेले आहेत आणि आल्याचे सुद्धा असे काप करून पॅक करून ठेवलेत विकण्यासाठी. आणि पपईचे सुद्धा ठेवलेले आहेत. कांदे सुद्धा इथं म्हणजे असे सोलून ठेवलेले आहेत बघा. आपल्याला असं घरी साल काढायची गरजच नाही. आणि अचानक माझं लक्ष गेलं बघा इकडं, अमेरिकेत बाजरीचं आणि ज्वारीचं पीठ तर भेटतच नाही, पण अचानक लक्ष गेलं हे बघा अमेरिकेमध्ये बाजरीचं तर नाही दिसलं मला, पण ज्वारीचं पीठ इथे विकायला आहे. तर एक किलोचं पॅकेट आहे बघा हे. आणि खूप दिवसापासून मी शोधत होते लिज्जत पापड आहे का, तर ऑलरेडी मला लिज्जत पापड इथं भेटलेला आहे. तर एक पॅकेट घेतलं. आणि हे जे रस केक आहे ना खरंच खूप छान लागतं चहामध्ये खाण्यासाठी. मी एक पॅकेट घेतलं आहे आणि हे इंडियामध्ये भेटत नाही बरं का, मी खूप हुडकलं. अचानक इथं भेंडीकडं लक्ष गेलं तर देशी भेंडी आहे बरं का, अमेरिकेमध्ये पण देशी भेंडी भेटते, पण एक सेंट कमी तीन डॉलरला दिसत आहे.
हां, आणि इथं साधी भेंडी आहे बघा. तर साधी भेंडी थोडी स्वस्त आहे, दोन डॉलरच्या आसपास भेटेल. आणि इथं पुढं काउंटर आहे, त्या लेडीज हिंदीच आहेत. तर इथं ऑलरेडी पनीर मसाला भेटलेला आहे मला. एवढा शोधला, एवढ्या जवळ होता पण मला दिसला नाही. आणि तसंच इथं पण दुसऱ्या टाईपचा आहे, तो पण भेटला आहे. तर जाता जाता इथं मला कढीपत्ता दिसला होता बरं का. तर सगळ्यात वरती इथं लिंबाची पानं दिसली आणि त्याच्या खाली इथं आंब्याची पानं दिसली आणि खाली बघितलं तर कढीपत्ता पण दिसला. छान आहे बरं का, पण जवळून बघितला तर थोडासा खराब झाला होता, म्हटलं नको. आणि खाली मला वाटते खायची पानं आहेत बघा, केवढी मोठी आहेत. पण जाऊ द्या, नुसता बघितला, थोडासा सुकलेला असा बुरशी लागलेला आहे, त्यामुळे नाही घेतला. आंबे तर फुलं पण छान होती आणि ओरिजिनल आहेत बरं का हे फुलं. आंबे तर रोज येतात आता दिसतात, पण नको, नाही खायचे. आणि अचानक इथं पाणीपुरीच्या पॅकेटवरती लक्ष गेलं, पण इथं तर मी एवढं पाकिट घेऊ शकते, पण पाणीपुरीसाठी जे साहित्य लागतं ते काही मी गोळा करू शकत नाही, त्यामुळे बघून छान वाटलं, जाऊ द्या इंडियात गेल्यावरती खाईन. आणि इथं व्हाईट साखर खूप शोधली मी, पण मला कुठं भेटलीच नाही. तर इथं आहे बघा ब्राऊन शुगर, म्हणजे साखर आहे, पण काही नाही, सवय झाली मला आता ब्राऊन शुगरच्या चहा प्यायची पण. तर भांड्यासाठी इथं लिक्विड घ्यायचं होतं मला, खूप मोठे मोठे कॅन वगैरे होते आणि बॉटल्स वगैरे होते, पण म्हटलं खूप शोधलं, पण इथं अचानक लक्ष गेलं तर इथे छोटी बॉटल भेटली, तर छोटीच बॉटल घेतली मी. म्हटलं मोठी एवढी काय आपल्याला संपणार नाही, जास्त तर बाहेरच खाणं असतं, कधी तर काही बनवलं तर थोडीफार भांडी घासण्यासाठी, मग मी छोटंच घेतलं हे. तर हे बघा बस आलेली आहे. अमेरिकेमध्ये बस अशा पद्धतीने असतात. तर ऑलरेडी माझं साहित्य जे मला काही घ्यायचं होतं ते घेऊन झालेलं आहे आणि काय काय घेतलं मी ते घरी गेल्यानंतर तुम्हाला दाखवेनच. तर आत तर आता ऑलरेडी साहित्य घेऊन मी घरी पोचलेली आहे. थंडी खूप होती, तर इथं मी फक्त काय आणलेलं आहे, टरबूज आणि फ्रोझन वाटाणा आणलेला आहे आणि तसंच इथं भांड्याचं लिक्विड संपलं होतं ते आणलं आणि पनीर मसाला आणला. तर चला तर मग ठीक आहे, ओके बाय, भेटू पुन्हा एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.